पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघटना सोलापूर यांच्या वतीने महिला सक्षमीकरण मार्गदर्शन शिबीर महर्षी मार्कंडेय मंदिर, सिद्धेश्वर पेठ येथे पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघमच्या वतीने महिला सक्षमीकरण व हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विष्णू कारमपुरी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे संतोष सोमा, महाकाली येल्दी, शशिकांत कैंची, प्राध्यापक वाघमोडे, माधवी आंदे, रेखा अडकी आदी पद्मशाली महिलांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात सर्व महिलांना उद्योजक आणि रोजगार निर्मिती या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. महिलांनी कशा प्रकारे सक्षम आणि उद्योजक बनले पाहिजे, कोणत्या प्रकारे तुम्हाला सक्षम बनवता येते याविषयीची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात 100 ते 150 महिला उपस्थित होत्या. सर्व महिलांचा कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला.